Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
ठराविक व्यक्तींकडे सत्तेची चक्रे फिरत असल्याने समतोल विकास साधला जात नाही. ॲडव्होकेट अभय आगरकर. नगर कल्याण रोडच्या गणेश नगर येथे सभामंडपाच्या कामाचे उद्घाटन. शहराचा विस्तार झपाट्याने वाढतोय. पूर्वी विकास कामांमध्ये राजकीय हस्तक्षेप होत नव्हता, मात्र सध्या मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप वाढलाय. ठराविक व्यक्तींकडे सत्तेची चक्रे फिरत असल्याने समतोल विकास साधला जात नाही. विरोधकांना निधी कमी दिले जात असल्यामुळे मूलभूत सुविधांपासून नागरिक वंचित राहत आहेत. शहरात भाजपाच्या माध्यमातून समतोल विकास साधून गटातटाचा भेदभाव न करता सर्वसामान्यांचे विकास कामे मार्गी लावली जात असल्याचे प्रतिपादन भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केले. नगर कल्याण रोड प्रभाग क्रमांक 8 मधील गणेशनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून सभामंडपाच्या कामाचे उद्घाटन ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, जिल्हा सरचिटणीस सविता कोटा, शिवसेनेचे युवा शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे, प्रशांत मुथ्था, युवा मोर्चाचे अध्यक्ष मयूर बोचुघोळ, ओबीसी मोर्चा सरचिटणीस अनिल निकम, मध्य मंडल अध्यक्ष राहुल जामगावकर, युवा मोर्चा सरचिटणीस ओमकार लेंडकर, पुष्कर कुलकर्णी, गणेश शिंदे, राखी आहेर, कालिंदी केसकर, महिला अध्यक्षा प्रिया जानवे, ज्योती दांडगे, नीता फाटक, सुनंदा नागुल, रोहिणी कोडम, रेखा गरुड आदींसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. नगर शहरामधले आपण एकंदरीत पाहतोय की पहिल्यांदा आपला, मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो 1996ला साहेब, त्यावेळेस फक्त 85 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आपलं नगर शहर होतं आणि आताचं नगर शहर जर पाहिलं तर किमान ते 125 ते 135 किलोमीटरच्या अंतरावर आपण हे करतोय. त्यावेळेची परिस्थिती, आजची भौगोलिक परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपल्याकडं ज्यावेळेस नगरपालिका महानगरपालिका होऊन 2001 मध्ये नगरपालिका झाली. नगरपालिका पहिल्या काळामध्ये म्हणजे यापूर्वीच्या काळामध्ये गेल्या 10-20 साधारणतः 1995च्या अगोदर असा कायदा होता की एखादी महानगरपालिका झाली तर त्या महानगरपालिकाच्या क्षेत्रामध्ये एखादा IAS अधिकारी असायचा आणि तो 5 वर्षामध्ये संपूर्ण शहराची परिस्थिती बदलून टाकायचा. म्हणजे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप होत नव्हता. त्याच्यामुळं रस्ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर होत होते, पूर्ण क्षमतेने होत होते. आताच्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर जो अधिकारी येतो तो अधिकारी IAS दर्जाचा नाही.
कारण अवर्ग जर महापालिका असेल तर तिथं IAS दर्जाचा अधिकारी येतो. आपल्याकडं ड वर्गाची महानगरपालिका असल्या कारणामुळं या ठिकाणी येणारा अधिकारी जो आहे तो सिनियर सीओ असतो. सिनियर सीओ असतो म्हणजे तो इक्विव्हॅलंट टू सीओच असतो. कारण नगर शहरामध्ये यापूर्वी आपण सीओ पाहायचं तर ते जेवढं काम करत होते त्याच्यापेक्षा आता 4-4 5-5 अधिकारी येऊन सुद्धा तेवढं काम होत नाही, अशी वस्तुस्थिती आहे. तर त्याला चांगल्या प्रकारचं नेतृत्व नगर शहरामध्ये त्याच्यासाठी असलं पाहिजे, दिलं पाहिजे. सामान्य माणसाला त्या ठिकाणी जाता आलं पाहिजे, आपल्या भावना मांडता आल्या पाहिजे. आणि अशा प्रकारचं सरकार आपल्याला संवेदनशील सरकार, संवेदनशील अशा प्रकारची राजकीय मंडळी ही आपल्याला असायला हवी.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, तसेच इथं उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, आज भूमिपूजनचा कार्यक्रम सोहळा आज पार पडलाय. नामदार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून व खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून आज हा भूमिपूजनाचा सोहळा पार पडला आहे. इकडच्या सर्व बंधू भगिनींना आज मी एक गोष्ट सांगत आहे की खरंच ज्यांच्या मागं उभं राहण्याची गरज आहे हे आपण ओळखलं पाहिजे. कारण इथं अनेक वर्षापासून, मी पण 10 वर्षापासून राहते, इकडची परिस्थिती काय होती हे मलाही चांगली माहिती. इथं पाण्याचं, ड्रेनेज लाईनचं, रस्त्याचं भरपूर गोष्टी इथं अपूर्ण होते. जसे आता भाऊंनी सांगितले, महेश भाऊंनी, तशी खरंच इथं परिस्थिती होती. तर आपण इथून पुढं आपण कोणाच्या मागं उभे राहिलं पाहिजे हे आपण थोडं विचार करून एखादं पाऊल टाकावं. आणि मी हे सांगते की नक्कीच आपण जो मार्ग निवडणार, जसं खासदारांनी आपल्याला आजपर्यंत बरेच निधी दिले आहेत, तसे दादांच्या मागे जर आपण सर्व उभं राहिले तर नक्की दादा पण आपल्या मागे उभे राहतील हे आश्वासन देते आणि माझे 2 शब्द संपवते.
मध्ये आवर्जून उपस्थित राहिलेले भाजपचे नेते अभय तात्या आगरकर व आत्ताच आपल्याला मार्गदर्शन करून या ठिकाणी गेलेले वाकळे पाटील, या ठिकाणी आज सुजय दादांच्या माध्यमातून आज उद्घाटन होणार होतं, पण काही कारणास्तव सुजय दादांना या ठिकाणी यायला जमलं नाही. पण तसेच त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे अभय तात्या आगरकर असतील, आज त्यांच्या हाताने आपलं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. हे या ठिकाणी आपल्याला प्रभाग क्रमांक 8 साठी मोठी गोष्ट आहे. पण तात्या, काही वर्षापूर्वी या ठिकाणी इथं टू व्हीलर येणे इतकं पण मार्ग नव्हता. इतकी विकट परिस्थिती होती तात्या की इथं पायी आलेला माणूस जर पाऊस झाला तर परत जाऊ शकत नव्हता. पण आज आपण पाहतोय इतकी सुधारणा या ठिकाणी झालेली आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली भरपूर त्या ठिकाणी निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
तात्या, आम्ही एवढंच आमच्या सर्व नागरिकांच्या वतीने एवढं तुम्हाला हे करतो की काही ठिकाणी थोडंसं आता ड्रेनेज लाईनचं काम व काही ठिकाणी लाईटचं काम त्या ठिकाणी राहिलेलं आहे, तेवढं तुम्ही थोडंसं लक्ष देऊन त्या ठिकाणी आम्हाला तेवढं सहकार्य करताल अशी मी तुम्हाला विनंती करतो व थांबतो. रामकृष्ण.
न्यूज 24ला सबस्क्राईब करा.